पाठ चार. भित्रा ससा.
एक होता ससा. त्याला जंगलात सर्व प्राणी, पशु, पक्षी नेहमी भित्रा म्हणायचे. भित्री भागुबाई म्हणून चिडवायचे. त्याला कारणही तसेच होते. जरा सुद्धा खूट वाजले की ससा धावायचा नाही तर बिळात लपायचा. पण आता सशाने मनाशी पक्के ठरवले की आता आपण भित्रे राहायचे नाही. सगळ्यांसारखे आपण सुद्धा धीट व्हायचे. या विचारात तो रस्त्याने चालत असताना त्याला वाटेत एक हत्ती भेटला. हत्ती राजवाड्यात निघाला होता. त्याने सोबत सशालाही घेतले. सशाने हत्तीला राजवाड्यात जाण्याचे कारण विचारले. हत्ती म्हणाला, मी राजवाड्यात राहतो. राजाला पाठीवर बसवून नगरातून फिरवून आणतो. कधीकधी राजाबरोबर जंगलात सुद्धा जातो. तुम्हाला जंगलात जाताना भीती नाही का वाटत? हत्ती म्हणाला, मुळीच नाही. मग मला सांगाल का, मला सगळे भित्रा म्हणून का चिडवतात? धीट होण्यासाठी मी काय करू? हत्ती म्हणाला, कशाला घाबरायचे नाही, धीटपणे राहायचे. पण तेच मला जमत नाही ना, थोडा जरी आवाज झाला तरी घाबरायला होते. म्हणून मला सगळे भित्री भागुबाई म्हणतात. हत्ती म्हणाला, बर, आता आपण असे करू या की तू राजवाड्यात ये व राजवाड्यातील शाही खीर खा व नंतर बाहेर जाऊन सगळ्यांना सांग की मी मुळीच भित्रा नाही, मी राजवाड्यात जाऊन राणीने दिलेली खीर खाल्ली. मग सगळे तुला शूर व धीट समजतील. कारण राजवाड्यात जायचे कोणी धाडस करीत नाही. बरं, पण मी राजवाड्यात जाणार तरी कसा? मी आहे ना तुझ्यासोबत, मी तुला घेऊन जाईन, हत्ती म्हणाला. ससा बसला हत्तीच्या पाठीवर आणि डुलत निघाला राजवाड्याकडे. ससा पोहोचला राजवाड्यातील बागेत. बघतो तर काय, राणी आपल्या राजकन्येला खीर भरवत होती. पण राजकन्या खीर खायलाच तयार नव्हती. राजकन्येचे लक्ष पिटुकल्या पांढऱ्या शुभ्र सशाकडे गेले. ससा टुणटुण उड्या मारत तिच्याजवळ गेला. राजकन्येला खूप आनंद झाला. त्याच्याकडे पाहत पाहत ती खाऊ लागली. त्याच्या पाठीवरून हात फिरवू लागली. आपली थोडी खीर तिने सशालाही दिली. ससा खुश झाला. मग काय, तो रोज राजवाड्यात राजकन्येच्या जेवणाच्या वेळी येऊ लागला. दोघेही सोबत खेळत आणि जेवण करीत असे. भित्रा ससा धीट झाला. तो कोणालाच न घाबरता रोज राजवाड्यात बिनधास्त जाऊ लागला. तो राजवाड्याचा पाहुणा बनला.